हाय, नमस्कार यूट्यूब फॅमिली, कशा आहात सगळ्यांना? सकाळ शुभ सकाळ आणि गुड मॉर्निंग. तुमची सकाळ खूप चांगली जावे. आणि तर कोणाकोणाकडे पाऊस झाला, कोणाकडे नाही झाला, कारण हा पाऊस सगळीकडेच आहे. आणि मुंबईला काल रात्री लयच पाऊस, म्हणजे काल रात्री म्हणजे आजच रात्री पाठी 4-5च्या आसपास एवढा मरणाचा पाऊस झाला. आणि इजा तर विचारूच नका, इजा असं वाटत होतं कुठंतरी पडलीच. तर हा पाऊस हा नुकसानीच आहे तसा म्हणायला गेला तर, कारण हे पावसाचे काय आता पावसाचे दिवस निघून गेले समजा. तर हा गटाचा पाऊस आहे का कसला आहे माहीत नाही. गणपतीमध्ये पण एवढा काय आला नाही पाऊस. तर बघा इकडं वातावरण कसं झालं, मस्त हिरवं हिरवं झालं. तर माझं काम पण झालं, नाश्ता झाला आणि मी आले खाली बेसमेंटमध्ये, म्हणजे इथं आले पार्किंग लावते पार्किंगमध्ये. ते बघा ही समोरचं ऑफिस आहे मोठं आणि इथं गार्डन आहे. तर बाजूलाच माझी गाडी लागते तिकडं साईडला बघू शकता, ब्लू कलरची पार्किंग आहे गाड्यांची. आणि इथं पण गार्डन आहे, पण इकडं नाही गेले मी या गार्डनमध्ये. हे पण मस्त गार्डन आहे, तिथे झोका वगैरे भरपूर आहे खेळायचे लहान मुलांचं जसं. आणि इकडं बघू शकता, इकडं पण अशी मस्त झाडं वगैरे लावले. कारण काय ना, मी गेले होते 2-3 दिवस गावी गेले, 2च दिवस गेले होते गावी, तेव्हा होता पाऊस, म्हणजे तिकडं होता, मुंबईला नव्हता पाऊस. मुंबईला रात्रीच झाला आणि तो पण लई येड्यावानी झाला, मरणाचा पाऊस झाला. तर कोणाकोणाचा नाश्ता झाला नाही झाला. आणि व्हिडिओ बनायचं कारण असं बरेच दिवस झालं व्हिडिओच नाही पडला माझा, व्हिडिओ पण नाही पडला आणि टाईम पण नाही भेटला. ॲक्च्युली काय ना, काम माझं कामाचा टायमिंग पण ॲडजस्ट नाही व्हायला. <laughs> 8चा टायमिंग जाते, 8:30ला पोचते मी तिथं. कमीत कमी मी 8:30ला, म्हणजे 8ला पोचायला पाहिजे आणि 8:30ला पोचते. रोजचंच माझं लेटच लेटच, पण ते बिचारे काही बोलत नाही, तेवढं तरी बरं आहे. कारण काही काही कसं आहे ना, 10 मिनटं किंवा 15 मिनटं जरी लेट गेला ना तर एक दिवस ठीक आहे, 2 दिवस ठीक आहे, पण कायमचंच लेट जायचं म्हणलं तर लय अवघड गंमत आहे. <laughs> त्याच्यामुळं मला अजून एक काम आलं, पण काम लय चांगलं आहे ते पण. तर म्हणलं तेवढं एक काम पकडावं असा विचार चालू आहे. पण एक मनात येतं, अरे याच कामावर मी टाईमावर पोहोचत नाही तर दुसऱ्या कामावर कशी पोहोचू शकते, <laughs> असं पण विचार चालू आहे. पण आता ते काम असं म्हणताय ना माणसाला, एक तर कामं नाही भेटते बायकांना आणि मला कामं चांगले भेटतात, तर मी समजलं ना? त्याच्यामुळं असं वाटतं सकाळचे काम आहे ना, त्याच्यामुळं मला कसं, मला स्वतःला लवकर उठावं लागेल. आता समजा मी 7 या 7, 7:30ला उठते किंवा 6:30ला, तर मला कमीत कमी 5:30 किंवा 6ला उठावं लागेल, तेव्हा माझं दुसऱ्या कामाचं तिसऱ्या कामाचं ॲडजस्टमेंट होईल, नाही तर नाही होणार. तर बघू, ते जर काम पकडलं ना, माझे 28,000 माझं पेमेंट होईल. म्हणून म्हणले 5-6 महिने तरी आपण कमीत कमी जवळ जवळ चालतं तवर त्या हिशोबाने मी काम पकडायचा विचार करते. तर काय ना, आता आजकाल महागाई पण अशी, तर थोडंसं म्हणलं हाय काम तर करावं, नसल्यावर तर घरीच बसायचं आहे, म्हणून विचार करते. पण त्यांना दिला टाईम एवढ्या हप्ता सांगते मी, कारण त्यांना लागते मराठीच बाई लागते जेवण बनवायला. आणि त्यांना बऱ्याच जणांनी सांगितलं पण मी चांगलं जेवण बनवते म्हणून, त्याच्यामुळं त्यांनी ठेवली होती एक बाई, पण त्यांना काही ते जेवण आवडलं नाही त्यांचं, म्हणून आता माझाच विचार झाला का मीच जाऊ म्हणून. आणि माझं ह्याच कामामुळं माझ्या जेवणाची व्हिडिओ पण नाही पडाना, तर कमीत कमी झाले असं हप्त्यातून एक नाही तर दोन, हप्त्यातून 2-3 व्हिडिओ पडते, जास्त नाही पडत, 2 किंवा 3, याच्यानंतर व्हिडिओ नाही पडत. आणि भेटलाच टाईम बाय चान्स, कारण मी कामावरून जाते, एक सकाळी येते 8 वाजता, 8 वाजता येते, 8च्या नंतर परत किती 12 1 1 1-1:30 वाजता मी घरी जाते. 1-1:30ला घरी गेले का मग घरचं कामं असतं, जेवण, कपडे, लादी, भांडे, एवढं काम असतं. त्याच्यामुळं मग ते पण करायचं. आणि एवढं सकाळी उठायचं म्हटल्यावर थोडंसं गेल्यानंतर, कामावरून गेल्यानंतर आराम पण पाहिजे त्या हिशोबाने. तर चला, प्रार्थना करा माझ्यासाठी का मी ते काम करावा, कारण माझी पण इच्छा आहे करायची. आणि घरात पण विचारलं मी करू का, तर मला म्हणले आमचे साहेब का तुला होत असेल तर कर, नसेल म्हणतं इतकं काय गरज नाही गं, हाय ते चालू द्यायचं. आता माझं समजा 20,000चं काम आहे ते, आणि मला भेटलं 7,500चं, फक्त 2 टायमाचं जेवण नाश्ता. म्हटलं मग चांगलं काम आहे तर कशाला सोडायचं, म्हणून मग विचार करते पकडूनच घेते. तर चला, काम पकडल्यावर दाखवतेच पुढचा व्हिडिओ. आणि जेवणाचा पण माझा व्हिडिओ पडत असतो, कधी कधी पडतोच, जसं मला टाईम भेटतो तसं मी टाकते. जर मला टाईम नाहीच भेटला तर मी व्हिडिओच नाही टाकत तशी. आणि लॉंग व्हिडिओ टाकायलाच पाहिजे, शॉर्ट तर माझे कमीत कमी पडतात, 4-5 तरी पडतात, असं नाही. आणि इन्स्टाला पण माझे कमीच व्हिडिओ जायला लागले, कमीत कमी एक एक दोन दोन हप्त्यानंतर एक एक व्हिडिओ जातो आहे. तर त्याच्या हेच कारण आहे का मला टाईम नाही भेटत म्हणून इन्स्टाला पण. आणि तर काम म्हणजे सकाळचीच धावपळ असते आणि व्हिडिओ पोस्ट करायचा म्हणजे सकाळीच केला तर तर बरं राहतं. तर त्याच्यानंतर कसं त्याचा पण एक टाईम टेबल ठेवावा लागतो ना, व्हिडिओ पोस्ट करायचा, बनवायचा. तर होत तर नाही आहे, पण तरी पण प्रयत्न चालू आहे आपले. तर असं तुमचं प्रेम आशीर्वाद असू द्या, ठीक आहे. तर चला, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच. Tata, bye bye. Video आवडला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सर सबस्क्राईब करायला पण विसरू नका. ही बघा, इथं बस येते, मुलांना घेऊन जाते. शाळेची बस येते, शाळेची. चला, आपल्या नशिबात कशी अशी बिल्डिंग भेटावं, बिल्डिंगमध्ये राहायला भेटावं, तरी पण प्रयत्न करत राहायचे. प्रयत्न केल्याशिवाय काय होत नाही. चला, तर व्हिडिओ लय मोठा झाला. Tata, bye bye.